नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत. यूट्यूबवरती आपल्याला सर्व प्रकारच्या नवीन नवीन छान छान रेसिपी पाहायला मिळतात, बनवायला मिळतात. आणि आजची आपली ही रेसिपी आहे आगरी कोळी पद्धतीतली सुकटची रेसिपी. आजच्या रेसिपीची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया.
ही मी सुकट घेतलेली आहे, ह्याला टेंगली बोलतात. आणि ही कशी साफ करायची तर हे ह्याचे जे टोकं असतं ना, हे फक्त आपल्याला काढायचं असतं. ही सुकट आपल्याला गरम पाण्यामध्ये 10 मिनटं भिजत ठेवून द्यायची आहे. सर्व सुकट मी आता साफ करून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपण गरम पाणी घालूया. थोडं गरमच घ्या आणि हे जवळपास आपल्याला 10 मिनटं ह्या गरम पाण्यात भिजून ठेवून द्यायची आहे ही सुकट.
गॅस मंद आचेवर ठेवूया.
आता आपण ह्यामध्ये तेल घालूया. तेल थोडं जास्त घ्यायचं आहे कारण तेलावर बनवायची आहे आपल्याला सुकट. आणि आता ह्यामध्ये मी घालत आहे कांदा. हे मी 2 बारीक कांदे कापून घेतलेले आहेत. आता हा कांदा आपण चांगला तेलावर परतून घेऊया. आता ह्यामध्ये मी थोडं मीठ घालत आहे, म्हणजे कांदा आपला लवकर शिजेल. गॅस थोडा फास्ट करते. अगदी मंदही नाही आणि मध्यम आचेवरही नाही. टोमॅटो घेतले आहेत, हे आता आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहेत.
तेलावर आपला कांदा चांगला परतून झालेला आहे.
आता ह्यामध्ये घालूया हा टोमॅटो, 2 कांदे 2 टोमॅटो. आता हा टोमॅटो देखील आपण चांगलं घाटून घेऊया. हे
तेलावर आपला कांदा आणि टोमॅटो चांगला परतून झालेला आहे.
आपण ह्याला आता शिजवून घेऊया. ह्याच्यावर मी झाकण देत आहे.
मंद आचेवर आपल्याला हे 5 मिनिटं शिजवून घ्यायचे आहे.
कांदा आणि टोमॅटो आपले चांगले शिजलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण आपले मसाले घालूया. कट मी 5 ते 6 वेळा चांगल्या पाण्यातून धुवून काढली आहे. सुकटीला उग्र वास येतो, तर जेवढं शक्य जमेल तुम्हाला ती स्वच्छ धुवून घ्या. आता ह्यामध्ये मी घालत आहे हळद, आणि मसाला, आगरी कोली मसाला. मी माझा घरगुती मसालाच वापरते रेसिपीसाठी. तुमचा देखील घरगुती मसाला असेल तर तुम्ही तो वापरू शकता. आता ह्यामध्ये मी थोडी मिर्च पावडर देखील घालत आहे. चांगलं आपण घाटून घेऊया. ही रेसिपी थोडी ऑइली आहे. जर तुम्ही तेल कमी खात असाल तर तुम्ही कमी वापरा. आता ह्यामध्ये मी ही सुकट घालत आहे. आणि आता ही सुकट आपल्याला 10 मिनिटं मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. ही सुकट चांगली आपण आता ह्या मसाल्यांसोबत मिक्स करून घेऊया.
या रेसिपीसाठी मी तेल जास्त वापरलेलं आहे, पण या सुकटीला त्या तेलामुळेच जास्त चव येते.
कुठलीही सुकी मच्छी तुम्ही घेतलीत तर त्याला उग्रवास हा येतोच आणि त्यासाठीच आपण ही सुकी मच्छी थोडा वेळ गरम पाण्यामध्ये भिजत ठेवतो आणि जेवढं शक्य जमेल तेवढी चांगली ती गरम पाण्यातून, साध्या पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची. मंद आचेवरही आपण शिजत ठेवूया.
आपण ही सुकट घाटत राहूया, नाहीतर ती खाली कढईला करपेल. बहुतेक रेसिपी ह्या साध्या सोप्या कमी वेळेत कमी साहित्यात तयार होणाऱ्या असतात. जर तुम्हाला माझ्या ह्या रेसिपी आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही कुठचीही सुकट बनवा, पण ती तेलावरच बनवा, तरच ती खूप छान होते.
आता ह्यामध्ये मी हे थोडेसे कोकम घालत आहे. हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही आंबटपणासाठी आणि चवीसाठी, बाकी काय नाही, हे ऑप्शनल आहे. ते घालूया मीठ, ते पण अगदी चवीप्रमाणे आहे. एकदा सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. सगळं घाटून घेते हे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे आपल्याला.
तुम्हाला कुठचीही रेसिपी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, मी नक्की ट्राय करेन.
आणखी 5 मिनिट आपल्याला मंद आचेवर ही सुकट शिजवून घ्यायची आहे.
आपल्या सुकटीला छान तेल सुटलेलं आहे, परफेक्ट. आता ही सुकट तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सर्व करू शकता. Thank you.